रामकृष्ण हरिमाऊली.
नमस्कार, या. नमस्कार, या ना. नमस्कार, या मंडळी, कसं काय येणं केलं?
काय नाही, आले तुमच्याकडेच काम होतं जरा.
या ना, या आतमध्ये या. धारकरी या, स्वागत आहे आमच्या ऑफिसमध्ये, बसा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
बसा. आज वारकरी टोप्या घालून वगैरे काय विशेष म्हणलं?
माऊली, आता तुम्हाला माहीतच आहे, आपलं देवदेश धर्माचं कार्य सातत्याने करत असतो.
अरे हा, आणि ते तुमचे दुर्गामाता दौडीचा पण कार्यक्रम चालू असतो ना आता नवरात्रीमध्ये.
मग दादा तुम्हाला तर माहितीच आहे का नाही, दरवेळेस आम्ही तुम्हाला न चुकता निमंत्रण द्यायला येतो या यासाठी.
ते तर आहेच. मला पण इच्छा होती दररोज सकाळी होणाऱ्या दुर्गामाता दौडीमध्ये सहभागी होण्याची, पण काय कामाच्या व्यापामध्ये काय होतं, रात्री उ- झोपायला लेट होतं, त्यामुळे सकाळी उठण्यासाठी उशीर झाल्यामुळं दौड संपून जाते तोपर्यंत, त्याच्यामुळे नाही येऊ शकलो.
नाही ना दादा, तुम्ही काही खंत वाटून घेऊ नका मनाला अजिबात. आम्हाला तुमच्या मनातली देवदेश धर्माची इच्छाशक्ती किती आहे ते आम्हाला पूर्ण माहिती आहे. म्हणूनच आम्ही तुमच्याकडे ना न चुकता अधिकाराने तुम्हाला सांगायला येतोय.
<laughs> अं, आमच्या मनात तर आहेच हो, पण एकाच गोष्टीची खंत वाटते, ते म्हणजे काय, बाकीच्या शहरांमध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं दुर्गामाता दौडीमध्ये तरुण सहभागी होतात, पण आपल्या कामोठे शहरामध्ये बोटावर मोजणे इतके तरुण आपल्या दुर्गामाता दौडमध्ये सहभागी झालेले मी बघतो. परवा मी दौड सकाळी मी कुठेतरी चाललो होतो कामानिमित्त, तेव्हा मी दौड पाहिली तर खूप तरुणांची संख्या खूप कमी होती.
हो.
तर म्हणजे काय हे नेमकं त्याच्यामध्ये आपण काय, आपण धर्मकार्यामध्ये कमी पडतोय की काय?
हा, दादा, हिंदू तरुणांचा विषयच काढू नका. हिंदू तरुण साधा नसतो. हिंदू तरुण म्हणजे काय, साक्षात शक्तिमान, बॅटमॅन, सुपरमॅन, स्पायडरमॅन झालाय आता. हिंदू तरुणांचं कसं आहे, समोर दहा जरी आले ना तो एकटा विडू शकतो.
तुम्हाला नेमकं काय म्हणायचं मला काही ते लक्षात येईना झालं जरा.
माऊली, आजचा जो हिंदू तरुण आहे ना, हिंदू युवक युवती, हे असे वागतायत की जसं का त्यांना दहा हत्तीचं बळ लाभलेलं आहे.
हां.
त्यांना असं वाटतं आपल्याला कोणाच्या संघटनेची गरज नाही, आपण एकटे सगळ्यांना पूर्ण उरू. उद्याच्या परिस्थिती आपल्याला चांगलीच माहिती आहे ना, आपण कशासाठी हे देवदेश धर्माचं का देवदेश धर्माचं कार्य आपण कशासाठी करतो, दुर्गा माता कशासाठी करतोय? कारण आपल्या कामोठ्यातले नव्हे तर पूर्ण हिंदुस्थानामधले हिंदू तरुण एक संघटित राहावे. आज जी काश्मीरमध्ये परिस्थिती आहे,
हम्म.
आज जी बांगलादेशमध्ये परिस्थिती आहे, आज केरळमध्ये मुस्लिमांची स्वतंत्र आर्मी तयार त्यांनी केलेली आहे. आज आपली परिस्थिती काय आहे माऊली? आता मी येताना पाहिले, इथं बाजूला मंडळ आहे, मंडळाची आरती चालू आहे आणि देवीच्या पुढे फक्त चार कार्यकर्ते आहेत.
हम्म.
घंटा वाजवायला पण माणूस नाही राहिलाय.
काय बोलायचं?
आणि थोड्या वेळाने तुम्ही आता आरती झाली ना, आता बघा गाणी चालू आहेत बाहेर, गरबा चालू झाला. आता संख्या बघा दोन तीन हजार लोक आहेत आत्ता, दोन तीन हजार, आणि सगळे तरुण आहेत. तरुणांना स्वतःचं भविष्याची काहीच पडलेली नाहीये. हे जे आपण एकदम अर्थतेने मनाच्या आतून जे कार्य करतोय ना, ते कोणासाठी करतोय? हिंदू तरुणांसाठी. पण हिंदू तरुणाला काय पडले का?
बर बरोबर.
म्हणून तरुणांचा विषयच काढू नका तुम्ही. जेवढे तुमच्यासारखे जे दोन तीन जे माणसं दिसतात बोटावर मोजण्या इतके, ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर बोटावर मोजणे इतकेच मा मावळे होते, पण त्यांची इच्छाशक्ती प्रचंड होती. त्यामुळे कुठेतरी हिंदवी स्वराज्य शिवाजी महाराजांनी स्थापन केलं आणि त्यांच्याच विचाराने आपण चालतोय. गुरुजींनी आपल्याला ते शिकवले. तुम्हाला माहीतच असेल, गुरुजी नेहमीच सांगतात आपल्याला छत्रपतींच्या शिवाजी श्री शिवाजी महाराज, श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचाराची पिढी घडवायची.
बरोबर,
आपला जो रक्तगट आहे तो शिवाजी संभाजी महाराजांचा रक्तगट बनवायचा आहे.
खरी गोष्ट आहे. बरोबर बोललात माऊली तुम्ही. कारण येणारा भविष्यकाळ आपल्या हिंदूंच्या पुढील पिढीसाठी खूप अवघड असणार आहे. अशा प्रकारे जर तरुण पिढीनं देवदेश धर्माच्या कार्याकडे जर पाठ फिरवली तर येणारा भविष्यकाळ खूप अवघड असणार आहे माऊली.
जाऊ दे माऊली, आजच्या हिंदू तरुणाला जागा करणं म्हणजे ना झोपलेल्या माणसाला नाही नाही मेलेल्या माणसाला झोपेतून उठवण्यासारखे.
खरी गोष्ट आहे.
ठीक आहे माऊली, ते सगळं आता जाऊ दे. ही खंत तुमच्या मनात आहे, माझ्या मनात आहे, पण आता तुमचा भरपूर वेळ घेतलाय.
असं काही नाही.
हां, तर आता जास्त वेळ न घेता ते एक निमंत्रण तुम्हाला देतो. दरवर्षी तुम्हाला देतच आहे, यावर्षी देतो. येणाऱ्या दोन तारखेला म्हणजे दसऱ्याला आपली शेवटची शेवटचा दिवस दुर्गामाता दौडचा, श्री दुर्गामाता दौड महादौड आपण म्हणून घोषित केलं याला.
हां
संपूर्ण महाराष्ट्रभरात नव्हे तर दिल्ली, आग्रा, युपी, उत्तर प्रदेशमध्ये नव्हे तर अगदी इंग्लंडमध्ये सुद्धा ही दौड होते. पण आपल्या हिंदू तरुणांना ते कसं काय पडलं नाही. मराठी महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला सुद्धा हे माहीत नाही आहे. त्यांच्या त्यांना माहीत पण असेल पण ते याला कानकूच करतात. ठीक आहे, पण तुम्ही नक्की या. आपली दुर्गामाता महादौड ही कामोठ्यामध्ये पोलीस चौकीच्या समोरचा जो चौक आहे त्याला आपण छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक हे नाव दिले, तिथपासून सुरू होणार आहे. तुम्ही नक्की नक्की आवर्जून सहकुटुंब सहपरिवार तुमच्या मित्रमंडळींना सुद्धा सांगा.
माऊली, आपल्या धर्मकार्यासाठी आम्ही नक्की उपस्थित राहू. सहकुटुंब, सहपरिवार आणि संपूर्ण मित्रपरिवारांना महादौडीसाठी येण्यासाठी आम्ही सांगू.
चालतंय. जय श्रीराम, जय हनुमान, जय शिवराय.
जय श्रीराम.